तुम्ही किंवा तुमचे आई-वडील पुनर्वसनाच्या घरासाठी वर्षानुवर्षे वाट पाहत आहात का? आणि त्या विलंबाचा सर्वात जास्त त्रास ज्येष्ठ नागरिकांनाच होत आहे का? नमस्कार, आज आपण महाराष्ट्र शासनाच्या एका महत्त्वाच्या निर्णयाबद्दल सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. हा निर्णय ज्येष्ठ नागरिकांच्या हक्कांसाठी आणि पुनर्वसन प्रकल्पांसाठी त्यांच्या समस्यांसाठी आहे. हा GR का काढण्यात आला? भारताच्या राज्यघटनेनुसार ज्येष्ठ नागरिकांना सन्मानाने, सुरक्षित आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्याचा हक्क आहे. मात्र झोपडपट्टी पुनर्वसन आणि गृहनिर्माण प्रकल्पांमध्ये उशीर होत असल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना घर मिळत नाही, तक्रारी ऐकल्या जात नाहीत आणि मानसिक, शारीरिक त्रास सहन करावा लागतो. यावर उपाय म्हणून उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर हा शासन निर्णय काढण्यात आला आहे. शासनाने नेमके काय ठरवले? ज्येष्ठ नागरिकांचे मूलभूत हक्क कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. त्यांना वृद्धापकाळात निवाऱ्याची हमी आहे. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाने प्रकल्प ठरलेल्या वेळेतच पूर्ण करावेत, जेणेकरून ज्येष्ठ नागरिक बेघर राहणार नाहीत. प्रत्येक प्रकल्पासाठी एक नियंत्रण समिती असेल, ज्यात अधिकारी, बांधकाम करणारा विकासक आणि 2 ज्येष्ठ नागरिक प्रतिनिधी असतील. ही समिती दर महिन्याला बैठक घेईल. जर विकासकाने कामात उशीर केला किंवा दर्जा खराब असेल तर त्याला आधी नोटीस दिली जाईल. तरीही सुधारणा नाही झाली तर त्याची नेमणूक रद्द केली जाऊ शकते. आता ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारीसाठी विशेष तक्रार निवारण कक्ष असेल. ऑनलाईन तक्रार करता येईल. तक्रारींना प्राधान्याने सोडवले जाईल. या तक्रारी सोडवण्यासाठी कार्यकारी अभियंता दर्जाचा अधिकारी नेमला जाईल. तक्रारी फक्त नोंदवून थांबणार नाहीत, तर त्यावर लक्ष ठेवण्यासाठी ग्रीव्हियन्स मॉनिटरिंग सिस्टम तयार केलं जाईल. लिफ्ट, रॅम्प, चालण्यासाठी सुरक्षित जागा अशा सोयी ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने आधी विचारात घेतल्या जातील. पुनर्वसनाच्या प्रत्येक इमारतीत ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा असाव्यात, यासाठी स्पष्ट नियमावली तयार केली जाईल. दिव्यांग ज्येष्ठ नागरिकांना डिझॅबिलिटी ॲक्ट 2016नुसार रॅम्प आणि आवश्यक सुविधा देणे बंधनकारक असेल. हा निर्णय कागदावरच न राहता खऱ्या अर्थाने अंमलात आणला जावा, याची जबाबदारी सर्व अधिकाऱ्यांवर टाकण्यात आली आहे. आता एक शेवटचा प्रश्न. शासनाने नियम केले आहेत, पण तुम्हाला वाटतं का की हे नियम प्रत्यक्षात ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचतील? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.